जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आई रडते, आई रडते पदर धरुनी. आई लग्नामध्ये मुलगी हाताचा गोळा तर हाताचा गोळा तिने लहानाचा मोठा केलेला असतो, 9 महिने वज वागवलेला असतो या, आणि ती मुलगी आता परक्याचं धन होणार म्हणून त्या आईला खूप दुःख होतंय. आता माझी बाहुली, माझी चिमणी घरामध्ये आता लुडबुडणार माझी कामं कोण करणार झाड लोट कर म्हणलं तर करणार माझी लेक आता परक्याच्या घरी जाणार म्हणून आईला अंतर आत्म्यातून हुंदका येतोय आणि आई रडते, आई रडते पदर धरुनी, आणि हरण चालली कळप सोडुनी, हरण चालली कळप सोडुनी.
नाही. नाही. नाही.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बाप रडतो मंडप धरुनी, बाप रडतो मंडप धरुनी. हा असणारा बाप फक्त 3 वेळा रडतो. एकदा लग्न ठरल्यानंतर बोली बिली सगळे होत्यात, किती सोनं घालायचं हे ठरतात. माझी लेक आता माझ्यापासून परकी होणार म्हणून बाप लग्न ठरल्यानंतर एक रडतोय. 2 अक्षता ज्यावेळी पडते, कन्या दान होते, त्यावेळी बाप रडतो, कारण की माझी हातात खेळणार म्हणजे माझी हाकेला येणारी माझी जर गोळी जर चुकली तर लेक मला पप्पा गोळी घेतली का, पप्पा जेवला का, पप्पा खाल्ला का, पप्पा पाणी घ्या, ही माझी सेवा करणारी माझी लेक तर हाताच्या फोडाप्रमाणे मी जतन केली. आज परक्याची माझ्या हातून कन्या दान झाली. आणि तिसऱ्या वेळी बाप रडतो. बाप कधी रडतो तिसऱ्या वेळी? ज्यावेळी लेक त्या नवऱ्यासोबत जायत असते आणि नवऱ्यासोबत जायत असताना त्या असणाऱ्या सासऱ्याला सांगतो, माझी कन्या तुमच्या पदरात घ्या, काही चूक झाली तर तिला काही वाईट बोलू नका. खळखळ डोळ्यामध्ये बापाच्या पाणी येतंय आणि बाप ह्या जगामध्ये फक्त आपलं काळजाचा तुकडा त्या दुसऱ्याच्या शोधानं करतोया. म्हणून बाप रडतो, बाप रडतो मंडप धरुनी आणि हृदयाचं काळीज मला चाललं सोडून, हृदयातलं काळीज मला चाललं सोडून. हृदयातलं काळीज मला चाललं सोडून, हृदयातलं काळीज मला.